नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे त्या वळणावरची ती आणि या कथेचे लेखक आहेत निमिष नवनीत सोनार. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. भेटलास का तू धर्मेंद्र साहेबांना? झालं ना तुझं काम? जितेंद्र मला फोनवर म्हणाला. अरे काम झालं अगदी मनासारखं. हा क्लायंट मला मिळाला. धर्मेंद्र साहेबांकडे माझ्याखातर शब्द टाकल्याबद्दल धन्यवाद बरं का. मी त्यांच्यासोबत चांगला बिझनेस करून त्यांचे मन जिंकेन. चांगल्या दर्जाचे प्रॉडक्ट त्यांना देऊन तो त्यांना माझ्यासाठी दिलेला शब्द सार्थ करून दाखवेन, मी म्हणालो. आता रात्रीचे 8 वाजून गेले होते. हे काम 6 वाजता आटोपणार होते, पण होता होता या ना त्या कारणाने उशीरच झाला. मी जितेंद्रच्या शहरात म्हणजे अलकापूरला आलेलो होतो. मागे दोन्ही वेळेस येथं आलो होतो तेव्हा जितेंद्रकडेच मुक्काम केला होता आणि सकाळी माझ्या गावी गेलो होतो. पण आज तो दुसऱ्या गावी गेला होता, म्हणून आता कोणत्या तरी हॉटेलमध्ये जेवण करून माझ्या सेकंड हँड कारमध्ये बसून मी रात्रीच माझ्या गावी परतणार होतो. माझ्या व्यवसायाची ही सुरुवातच होती आणि अलकापूरचा हा क्लायंट मिळवायला जितेंद्रची मदत मोलाची ठरली होती. या क्लायंटने जर प्रॉडक्टची प्रशंसा केली तर आणखी त्याच्या ओळखीचे लोक मला क्लायंट म्हणून लाभणार होते. जितेंद्रने मला जेवणासाठी स्टेशनजवळच्या एका हॉटेलचे नाव सुचवले आणि एक सावधगिरीची सूचनासुद्धा केली. किशोर, तुला एक सांगायचं आहे. रात्री गाडी चालवताना सेतुगाव फाटा पार केल्यानंतर थोड्याच वेळात घाटाचा चढाव लागतो आणि त्यावर जे पहिलं धोकादायक वळण लागतं ना, तिथे सावध राहा फक्त, बाकी काही नाही. तिथे थोडं घनदाट जंगल आहे आणि सावध म्हणजे? मी मध्येच त्याला थांबवत म्हणालो. ॲक्सिडेंट होईल म्हणून म्हणतोयस का? पण सोड, मी गाडी रात्रीची हळूच चालवेन, काळजी करू नकोस, मी त्याला म्हणालो. अरे तसं नाही, तू तर गाडी काळजीपूर्वकच चालवशील रे, मला माहिती आहे. पण मी वेगळ्याच बाबतीत सावध राहा म्हणून सांगतोय. तू विश्वास ठेव अगर नको ठेवूस, पण माझं तुला सांगणं आणि सावध करणं भाग आहे.
अरे जितेंद्र, सांग ना, काय नेमकी भानगड आहे ती? तो सांगू लागला. ते वळण लागलं की बाजूच्या जंगलातून हिरव्या साडीतली एक स्त्री समोर येते आणि आपल्या गाडीसमोर येऊन उभी राहते. सगळ्यांनाच नाही, फक्त काही जणांनाच असा अनुभव आला आहे. तू फक्त एकच करायचं, गाडी थांबवायची नाही. थांबलास तर संपशील. त्याचं हे बोलणं ऐकून मी हसायलाच लागलो, कारण असल्या गोष्टींवर खरं तर माझा विश्वास नव्हता. कारण अशा गाडीसमोर स्त्री येऊन उभ्या राहण्याच्या असंख्य गोष्टी मी कथा, कादंबऱ्या, चित्रपट आणि मालिकांमधून पाहिल्या होत्या. मनोरंजन म्हणून ठीक आहे, पण खऱ्या आयुष्यात असल्या गोष्टींची भीती बाळगायची म्हणजे जरा अतिशयोक्तीच होते, नाही का? पण तरीही त्याच्या समाधानासाठी मी म्हणालो, हो नक्की जितेंद्र, मी योग्य ती काळजी घेईन. ठीक आहे, चल, हॅपी जर्नी, बेस्ट लक. असं म्हणत जितेंद्रने फोन ठेवला आणि मी हॉटेलच्या रस्त्याला गाडी वळवली. हॉटेल चांगलं होतं. मी मलई कोफ्ता आणि तंदुरी रोटी मागवली. दोन्ही पदार्थांची चव अगदी सुंदर होती. मी बिल दिले आणि गाडी स्टार्ट केली. सीट बेल्ट बांधला. 9:30 वाजले होते. या शहरात उगाच महागड्या लॉज किंवा हॉटेलमध्ये मुक्काम करून काही साध्य होणार नव्हतं. आणि तसंही उद्या मला सकाळी 10 वाजता आणखी एका सरकारी क्लायंटला भेटायचं होतं. तशी त्यांना वेळ दिलेली होती. तो क्लायंट राजकारणी लोकांशी संबंध ठेवून होता. त्याला दिलेली उद्याची वेळ पाळणं आवश्यक होतं. मी सकाळी 5पर्यंत गावी पोहोचणार होतो आणि आईही एकटीच गावी होती. शहराबाहेर पडेपर्यंत 10:30 वाजले होते. आता शहरातील नेहमीची रहदारी मागे पडून हायवेची रहदारी सुरू झाली. रस्त्यांवर वेगाने वाहणारे अवजड ट्रक जास्त संख्येने दिसायला लागले. तुरळक असे कार आणि टेम्पोच होते. जितेंद्रने सांगितलेला तो फाटा रात्री 11:15 वाजता आला. किंबहुना तो फाटा आल्यावर मला अचानक जितेंद्रने सांगितलेली त्या बाईची गोष्ट आठवायला लागली. मला मनातल्या मनात हसायला आलं, पण कुठेतरी मनातल्या एका कोपऱ्यात थोडीशी भीतीची लहर घर करून बसलेली दिसली. त्या फाट्यावर मी थांबलो. थोडा चहा घेतला. मी बहुधा त्याचं शेवटचं गिराईक होतो. माझा चहा पिऊन झाला की तो दुकान बंद करण्याच्या तयारीत होता. दूरवर एखादी दुसरी झोपडी आणि 2-4 मिणमिणत्या पणत्या एवढंच दिसत होतं.
मग संपूर्ण रस्ता सुनसान होता, निर्मनुष्य होता. टपरीवाल्याला पैसे दिले आणि तो टपरी बंद करून निघून गेला. तिथल्या बाकड्यावर थोडा वेळ मी तसाच बसून राहिलो. बराच वेळ तसाच बसून मी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडे बघत होतो. गाडी सतत चालवल्याने थोडासा थकवा आला होता. तो चहाने जरा दूर झाला. 5-1 मिनिटात पुन्हा गाडी सुरू करून पुढच्या प्रवासाला निघू म्हणून मी तसाच बसलो. आईला रात्रीचं जेवण झाल्यानंतर मी निघतोय काळजी न करता झोप असे बजावले होते. हायवेवर समोर दूरवरून एक लाइटिंग लावलेला ट्रक मला येताना दिसला आणि का कोण जाणे त्याच्या केबिनमध्ये असलेल्या निळ्या, पिवळ्या, लाल अशा म्युझिकप्रमाणे बदलणाऱ्या लाईट्सच्या प्रकाशात बसलेला ड्रायव्हर मला अतिशय बर्फासारखा आणि झोपलेल्या माणसासारखा थंड आणि काहीही हालचाल करत नसलेला असा दिसला. त्याचे डोळे उघडे होते आणि त्याने नुसतंच स्टेअरिंग व्हील हातात धरलं होतं, पण तो निश्चल होता, निर्विकार होता आणि ट्रक आपला पुढे जातच होता. त्याचे हात थोडेसेही हलत नव्हते. थोडं विचित्रच वाटलं बघून. चला निघूया या ट्रकच्या मागोमाग असा विचार करून मी गाडीत बसलो आणि गाडी सुरू केली. वेगाने त्या ट्रकचा पाठलाग करून जवळ जाऊन बघूया नेमका काय प्रकार आहे ते. थोडा टाइमपाससुद्धा होईल आणि जितेंद्रने सांगितलेल्या त्या बाईची भीतीसुद्धा कमी होईल. त्याने सांगितलेले ते वळण आता घाटातल्या चढणीवर येणारच होते. त्या बाईने यदाकदाचित पकडलंच समजा तर आधी ती त्या ट्रक ड्रायव्हरला पकडेल. तिला पाहून घाबरल्याने कदाचित त्या ट्रक ड्रायव्हरमध्ये थोडीशी जान तरी येईल असा विचार करत मी स्वतःशीच हसलो आणि गाडी चालवत राहिलो. मी माझ्या आवडीची गाणी लावली. नाहीतरी व्यवसायानिमित्ताने मला कारमधून रात्री बेरात्री प्रवास करण्याचे प्रसंग येणारच होते. अशा ऐकीव भूतकथांना घाबरून मी घरीच बसून राहिलो तर काय होईल? माझ्या कारचा वेग वाढवून मी आता त्या ट्रकचा पाठलाग करू लागलो. घाट सुरू झाला, चढ सुरू झाला. मी त्या ट्रकच्या सुरक्षित अंतर ठेवा पेक्षाही जवळ गेलो आणि अचानक बघतो तो काय, तो ट्रक ड्रायव्हर अचानक त्याच्या केबिनच्या उजव्या बाजूची खिडकी उघडून तसाच पूर्वीच्याच निर्विकारपणे माझ्याकडे मागे वळून बघायला लागला आणि बघतच राहिला. त्याचे डोळे वाजवीपेक्षा जास्तच मोठे होते. पापण्या न लवता एकसारखा तो माझ्याकडे बघत होता. अरे बापरे, हा एकसारखा मागे पाहतोय, किती भयानक वाटतंय ते. आणि मागे बघता बघता याचा ट्रक कसा काय आपोआप पुढे चाललाय? कसं शक्य आहे हे? हा काय प्रकार घडतोय?
मी असा विचार करत असतानाच त्याची मान चेहऱ्यासकट अचानक केबिनमधून खाली लटकून लोंबायला लागली आणि लटकलेल्या मानेची नजर मात्र माझ्याकडे रोखून पाहत होती. तो निश्चल चेहरा ट्रकच्या हेलकावांबरोबर हलत होता. डोके दान दान ट्रकच्या बाहेरील बाजूस आपटले जात होते आणि त्या चेहऱ्याच्या डोक्यातून रक्त यायला लागलं होतं. ते मुंडके माझ्याकडे टक लावूनच बघत होते, आपटले जात असताना सुद्धा. हा भयंकर प्रकार आता मी आणखी जास्त वेळेकरता बघू शकत नव्हतो. मला हे असे बघून मळमळायला लागले आणि मी तिकडून नजर हटवली आणि उजवीकडे रस्त्याच्या बाजूला असलेल्या पर्वतावर लक्ष केंद्रित केलं. पण तो त्रिकोणी पर्वत मला का कोण जाणे एखाद्या धिप्पाड राक्षसाच्या कापून जमिनीवर ठेवलेल्या मुंडक्यासारखा दिसायला लागला. जितेंद्रने मला सांगितलेले ते वळण आता आले होते. वळणाप्रमाणे मी गाडी वळवली. माझ्या आधीचा तो ट्रक मात्र आता वळू न शकल्याने दरीत कोसळला. यापेक्षा ती हिरव्या साडीतली बाई दिसली असती तर बरं झालं असतं. हा असला विचित्र अभद्र प्रकार तरी बघायला मिळाला नसता, असा मी विचार करतो न करतो तोच मला माझ्या गाडीतून मागच्या सीटवरून आवाज ऐकू आला. ओहो मिस्टर, ही काय मी आहे ना, केव्हापासून बसले तुमच्याच गाडीत मागच्या सीटवर? एवढी सुंदर मुलगी मागे बसलेली असताना तुम्ही मात्र बसलाय त्या ट्रक ड्रायव्हरकडे बघत. काय आहे एवढे त्या ट्रक ड्रायव्हरमध्ये? हे ऐकल्यानंतर माझ्या अंगातून जोरदार एक भीतीची लहर पसरली. माझे सगळे अंग घामेघूम झालं. मी आरशात पाहिलं तर ती खरंच बसली होती मागे सीटवर हिरव्या साडीत. मागे वळून बघण्याची हिंमत होत नव्हती, पण आरशात ती खूपच सुंदर दिसत होती. आरशात मी बघतच राहिलो. एकदम अलौकिक सौंदर्य, गोलसर चेहरा, काजळ घातलेले मोठे पोलके डोळे आणि फुलपाखराच्या पंखासारख्या भासणाऱ्या पापण्या, धारदार सुंदर नाक, गुलाबाच्या फुलांसारखे नाजूक सुंदर थोडेसे विलग झालेले हसणारे ओठ. कोण आहेस तू? माझ्या गाडीत कशी आलीस? माझी बोबडी वळलेली बघून तिचे आरशात दिसणारे ओठ हसायला लागले. मी गाडी चालवतच होतो, मात्र अजूनही मागे वळून बघण्याची हिंमत होत नव्हती. आरशातून ती म्हणाली, या वळणावर मला अनेक जण भेटतात, किंवा असं म्हणा ना की मी इथून जाणाऱ्या अनेकांना भेटते. या वळणावर असलेल्या त्या बाजूच्या पर्वतावरच्या घनदाट जंगलात मी राहते, एकटीच.
झाडाच्या फांद्यांचा पसरट झोका करून मी त्यात झोपून जाते. दिवसा भरपूर झोप घेतली की मग रात्री साधारण 9 वाजता मी उठते. या घाटात या वळणावर काही वर्षांपूर्वी माझा मित्र अभय आणि मी गाडी चालवताना अंदाज चुकल्याने गाडी दरीत कोसळून ठार झालो. मित्राच्या आत्म्याला त्याच्या शरीरातून मुक्ती मिळाली, पण मला नाही. माझे मन आमच्या आयुष्याला वेगळं वळण देणाऱ्या या वळणाला सोडायला तयार होत नव्हतं, कारण माझा मित्र आणि मी शेवटच्या इथे एकत्र होतो ना, म्हणून. आणि बरं का, तू गाडी चालवत राहा. मी मात्र भलत्याच प्रसंगात सापडलो होतो. तिला काय म्हणावं हेच समजत नव्हतं आणि आता काय करावं हेही उमजत नव्हतं. मागे वळून बघण्याची हिंमत होत नव्हती. मी समोर आणि आरशात आळीपाळीने बघत गाडी चालवत होतो. या वळणावर येणाऱ्या गाड्यांमध्ये जे तरुण मुलं असतात, माझ्या मेलेल्या मित्रांसारखे, त्यांच्या गाडीसमोर जाऊन मी उभी राहते. उद्देश फक्त हाच की त्यांना थांबवून माझ्या मागे मागे नेऊन जंगलातल्या माझ्या राहत्या घरात झाडावर घेऊन जायचं. एवढे बोलून ती जोरात हसायला लागली. मी गाडी चालवत होतो, पण माझ्या लक्षात आता एक गोष्ट यायला लागली. तेच तेच वळण पुन्हा पुन्हा यायला लागले. म्हणजे मी इतका वेळ गाडी चालवत होतो तरीही राहून राहून तिथेच पुन्हा पुन्हा येत होतो. चकवा बसला होता मला, पण ती मात्र बोलतच होती. आज अमावस्या. कधीतरी अशाच एका अमावस्याला आमचा अपघात झाला होता. आमच्यासारख्यांना अमावस्येला जास्त ताकद मिळते आणि मला तर एक बळी लागतोच बरं का. मी दर अमावस्येला त्या जंगलातून बाहेर पडून बळी शोधते आसपास, आणि आजही आले. मी फक्त ऐकत होतो, गाडी चालवत होतो. गाडी पुन्हा पुन्हा त्याच मार्गावरून पुढे जात होती, पण तिचे ऐकण्या वाचून पर्याय नव्हता. फिरता फिरता तू चहा पिताना दिसलास त्या टपरीवर. हे ऐकून माझ्या अंगावर शहाराच आला. म्हणजे मी चहा पित होतो तेव्हा ही सुद्धा तिथे होती. तू मला आवडलास म्हणून मी त्या ट्रक ड्रायव्हरमध्ये शिरले आणि त्याच्या मेंदूतल्या नसेवर आतमधून दणका दिला. तसाच तो बसल्या बसल्या मेला बिचारा. मग मी आता त्याच्या आतमधून त्याचा ट्रक चालवत राहिले. बरं झालं तू आलास ट्रकच्या पाठोपाठ. तुला बघूनच मी त्याची मान खाली लटकवली आणि तुझ्या गाडीत येऊन बसले.
तिची ही बडबड ऐकणं मला असह्य होत होतं. मी आता ठरवलं की मागे वळून बघायचंच. कदाचित मागं कोणी बसलेलं नसेल, फक्त हा भास होत असेल. मला आता कुठेतरी याचा अंत करायचा होता. ती खरोखरच असली तरी तिला सांगायचं होतं की आता गाडीतून उतर खाली, मी गाडी थांबवतो. काय तो सोक्षमोक्ष लावून टाकूच एकदा. बस झालं आता. हिम्मत करून मी मागे वळून बघितलं आणि तिची हिरवी दृष्टी माझ्यावर पडली. तिच्या चेहऱ्यावर मला आश्चर्यकारक भाव दिसले आणि त्याच दरम्यान मला माझ्या शरीरात बदल जाणवू लागले. पायापासून हळूहळू मांड्यांपर्यंत अचानक कसल्या तरी वेदना होऊ लागल्या. माझ्या पूर्ण शरीरात अचानक बदल व्हायला लागला. मी होतो त्यापेक्षा कुणीतरी वेगळाच व्हायला लागलो. माझ्या हाताच्या नखांपासून मनगट आणि खांद्यांपर्यंत काही सरकत गेलं. माझे केसही बदलले. टेबलवर काचेच्या ग्लासमध्ये अक्रोड ठेवून तो टेबल हलवला तर अक्रोड जसा हलेल तसा माझा मेंदू डोक्यामध्ये हलू लागला. डोळ्याला प्रचंड मुंग्या येऊन मेंदूमध्ये बदल जाणवायला लागला. माझे नाक, ओठ बदलत गेले. शरीराच्या बाहेरच्या आणि शरीराच्या आतमधल्या अवयवात प्रचंड उलथापालथ झाली. हृदय, आतडे, यकृत, धमन्या, फुफ्फुस हे सगळे अवयव हलू लागले. शरीरातून इकडे तिकडे फिरू लागले आणि जणू काही ते सर्व अवयव बदल होऊन आपापल्या जागी परत येऊन बसले. माझा अभय, माझा अभय, ती माझ्याकडे बघून ओरडली. मला चांगलंच आठवायला लागलं. होय, मी अभय आहे आणि ही आहे प्रणिता. आम्ही अलकापूरहून येताना या घाटात अंदाज चुकल्याने अपघात होऊन आम्ही दोघे दरीत कोसळलो होतो. हो, मी अभय आहे. मीच तिचा अभय. माझा पुनर्जन्म झाला होता किशोरच्या रूपाने. मला सगळं आठवायला लागलं. मला गाडीच्या मागच्या काचेतून दिसायला लागलं की प्रणिताने झाडावर सांभाळून ठेवलेले जर्जर देह कसे तरी धडपडत पळत आमच्या गाडीच्या मागे धावत येत होते. त्यांचे टोळके आमच्या गाडीच्या दिशेने वेगाने येत होते. मी पुढच्या सीटवरून प्रणिताच्या बाजूच्या सीटवर उडी घेतली. गाडी आता वेडीवाकडी चालत होती. तिच्या डोळ्यात डोळे रोखून पाहिले आणि तिला मिठीत घेतले, कारण तिच्याही मुक्तीची वेळ आली होती. ती टोळकेसुद्धा आमच्या गाडीवर मिळेल तिथे घाबरून लटकलेल्या अवस्थेत गाडीसोबत घसरत येत होते आणि गाडीसहित आम्ही सगळे दरीत कोसळलो. कदाचित सगळ्यांच्याच मुक्तीची वेळ होती ही. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशाच सुंदर भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.